अहो काल मी दळण ठेवायला गेलते गिरणीत, तर ती गिरणीवाली म्हणली तुझी सून आलती, म्हणजे सांगत होती सासू सासरा आता वायली खाया टाकून देणार आहे, मी वायली खाया लावणार आहे.
बोल. हं. हां. हां.
कुठं जायचं मग आता?
अगं मग सुनाच्या तोंडाला नको लागत जावं, काय असन तसं खात जावं. हा.
आता काय खायचं? आता दिवाळी आली, दसरा आलाय, उपास असतो, नवरात्र, फराळीचं ह्याचं मागावं लागेल त्यांनाच, दे म्हणून देते का नाही कुणास ठाऊक आता.
हा ना. मग तो पैसे माहिती होतो काय त्यांना?
हा म्हणलं होतं दहा रुपये दे मला दळायला.
काय करायचं, नाही दिलं काय उधार उधार पदार बघते मागून.
आता उधार कोण द्यायचा? आता एक खुरपायला ह्याला मला जमत नाही, कसं आणायचं आणि कसं खायचं आता, कुठं राहायचं
हा. चल, काय जसं दिवस येते तसं काढायचं, काय करायचं वय झाल्यावर मग.
आपण? आता हे एवढं केलंय हे केलंय ते सोडून जायचं का एवढं?
आता काय करायचं, सगळ्यांनीच केलेलं असते. हा, ही सगळ्यांनी घरदारं बांधून ठेवलेली असतात. मग आता लेक सून वेळ आल्यावर बाहेर निघावंच लागत आहे.
आता जशी आपल्याला येळ आली तशी त्यांना बी एक दिवस येळ येईल ना.
पण ती येईन तेव्हा ग, जेव्हा वेळ येते तेव्हा कळतंय.
हा पण आता आपल्या पोटाला भुका लागल्यात, पाणी नाही, हांडा नाही, पाण्याला गळतोय हांडा एक.
चला चल गावात जाऊन मागू एक दोन घर खाऊ पोटाला, काय करायचं मग.
हा
त्याला इलाज नसतो, त्याला काय इलाज आहे? लय रडून पडून येत नसतं, काही उपयोग नाही.
आता त्या शेजारणीला सांगावं लागेल, एखादा हांडा दे, एखादा तवा दे, मी भाकरी चुलीव करून खाते म्हणून.
तसंच कर, तसंच कर, मग काय.
हा हं.
हा काय जसं देवराट होईल तसं राहायचं, काय त्याला इलाज आहे का? हं?
लेकीला तरी फोन करते ना, न्यायला.
तर काय लेकीला फोन केलं, दिल्या घरी मेलेली असती ती तरी काय करत.
माझ्या मम्मीने आणि पप्पाने सांगितलंय कचरा पाठवते नाही. पप्पा म्हणला कुत्रा चावून घ्या.
असं आहे होय. बरं जातं बाई, काय करते, आमच्या नशिबाला आलंय, काय करायचं त्याला.
जाते बाय मग आता.
काय करायचं, काय खरं नाही राहिलेलं, अवघड आहे. वय झा
काय जेवण मातीच्या मोलाने
वय झालं असंच असतं, काय इलाज नाही त्याला.
तुम्हालाच लय पडलं होतं. लोक लोक असल्यावर दुसरा होऊन दी, दुसरा होऊन दी, दुसरा झाला त्यांनी काढलं घराच्या बाहेर.
काय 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 इलाज नसतो बाई, काय करायचं.
जसं दिवस असन देश तसा देश झाला.
दमान चालू, दमाने पडू नका.
जा म्हणा बाबांना तुम्हीच राहा आता, तुम्ही तुम्हाला झालाय निवारा, चला.